Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, छान, आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या पंधरा डिसेंबर, वार somvar आणि या दिवशी आलेली आहे वर्षातील शेवटची safala yekadshi. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. safala yekadshi ही <clears throat> वर्षातील शेवटची एकादशी असणार, कारण लवकरच इंग्रजी नवीन वर्ष हे सुरू होणार आहे आणि म्हणून या दशीला विशेष या एकादशीला विशेष महत्त्व असे आहे. प्रत्येक एकादशीला भगवान विष्णूंची कृपा होते आणि म्हणूनच या दिवशी अनेक जण व्रत करून भगवान विष्णूंची पूजा करतात. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला safala yekadshi असं म्हटलं जातं. नावातच सफल, यशस्वी असल्याने या एकादशीला केलेली पूजा, उपाय हे खूप प्रभावी ठरतात. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करून काही उपाय केल्याने अडलेल्या कामांमध्ये यश आणि अपूर्ण मनोकामनांची पूर्ती पूर्ती होते आणि म्हणूनच सफला एकादशीचा दिवस हा यश आणि कामाच्या सिद्धीसाठी फार महत्त्वाचा आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि लक्ष्मीची पूजा केल्याने भक्तांना सर्व अडचणीतून मार्ग मिळतो, सर्व अडचणी दूर होतात आणि त्यांची आर्थिक स्थिती मजबूत मजबूत होते. या दिवशी पूजा केल्याने राहिलेली कामे देखील पूर्ण होतात आणि अडथळेही दूर होतात. धार्मिक दृष्टीने safala yekadshi ही अत्यंत महत्त्वाची तिथी असून या दिवशी खास मुलांसाठी काही उपाय आहे. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या वर्षातील शेवटची सफलता एकादशीला तुम्ही एक वेळ उपवास नाही केला तरी चालेल, परंतु आईने मुलांवर उतरवून टाका ही एक वस्तू मुलांवरून उतरवून टाकल्याने मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात प्रगती होईल, नोकरीत भरभराटी होईल, यश मिळेल, मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रात भरभरून अशी प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी जी तुम्हाला उद्या सफला एकादशीला मुलांवरून उतरवून टाकायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असंच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी माझा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सफला एकादशीला करायचा आहे. जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय महाशिवपुराणात सांगितलेला आहे आणि तोच उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांसाठी हा उपाय मी जो सांगणार आहे तर तो आवर्जून करायचा आहे. मग तुमचं मूल कितीही लहानातलं लहान असेल किंवा कितीही मोठ्यातलं मोठं असेल तर सर्वांसाठी हा उपाय आहे तर तो करायचा आहे. जरी तुमच्या मुलांचे मुलीचे लग्न झालेले असेल, अगदी तीस चाळीस वर्षाचे असतील तरी सुद्धा हा उपाय आपल्याला तो तुम्ही करू शकता.
जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा वर्षातून एकदाच केला जाणारा उपाय आहे, तो म्हणजे सफला एकादशीला. आणि सफलता एक प्र-, प्राप्त होण्यासाठी, प्रगती होण्यासाठी आपल्याला मुलांसाठी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. कारण सफला एकादशीला आपण सफलता प्राप्त करण्यासाठी, यश मिळवण्यासाठी जे काही उपाय करतो किंवा ज्या काही सेवा करतो तर त्या खूप प्रभावी ठरत असतात. त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ फळ मिळते. जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील जी शिक्षण घेत नाही, अजून छोटी आहे आणि अशी मुलं जर घरामध्ये सतत चिडचिड, हट्टीपणा करत असतील, सांगितलेली कोणतीही गोष्ट ऐकत नसेल, उद्धटपणाने वागत असेल किंवा मुलं जेवणच करत नसेल, मुलांना सतत बाहेरची दृष्टी लागते, नजरबाधा लागत असेल, यासारख्या समस्या दूर होण्यासाठी हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमची मुलं शिक्षण घेणारी असेल, शिक्षण घेत असेल किंवा कॉलेजात जात असेल, त्या क्षेत्रात त्यांना यश मिळत नसेल किंवा मुलं तुमची जो काही अभ्यास करतात मुलांच्या लक्षात राहत नसेल किंवा तुमच्या मुलाचं मन हे अभ्यासात लागत नसेल, त्यांना अभ्यास करावा असा वाटत असेल किंवा त्यांची कोणत्याही क्षेत्रात प्रगती होत नसेल. बऱ्याच वेळा असं होतं की आपली मुलं एखादी एक्झाम देतात परंतु त्यांना यश मिळत नाही. ते भरपूर प्रयत्न करतात परंतु त्यांच्या प्रयत्नांना हवं तसं यश मिळत नाही. आणि शिकलेली किंवा शिकलेली मुलं मुली असतात परंतु त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही, नोकरीमध्ये प्रमोशन भेटत नाही. अशा मुलांच्या सर्व समस्या दूर होण्यासाठी आणि मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. आता उपाय कधी करायचा आहे तर पहा, उपाय तुम्हाला उद्या सोमवारी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यानंतर रात्री अगदी बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता, परंतु तुम्हाला शक्य असेल तर सहा ते साडेनऊ दहापर्यंतच हा उपाय तुम्ही करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. आपल्या देवांची विधिवत पूजा करायची. भगवान विष्णूंची मूर्ती असेल, फोटो असेल तर त्यांची पूजा करा. पिवळे फूल अर्पण करा. यानंतर पिवळ्या रंगाची मिठाई देखील तुम्ही अर्पण करू शकता. तुळशीपत्र आपल्याला अर्पण करायचं आहे. त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला देवघरात सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहे. आणि यानंतर तुम्हाला मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला एक पांढऱ्या रंगाचं छोटंसं कापड घ्यायचं आहे किंवा तुम्ही पांढऱ्या रंगाचा कागद घेतला तरीसुद्धा चालेल. किंवा आणि त्या कागदामध्ये आपल्याला एक मूठभर खडे मीठ ठेवायचं आहे. खडे मीठ नसेल तरीसुद्धा तुम्ही बारीक मीठ घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि त्या मिठासोबतच तुम्हाला एकवीस अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत. ज्याला फूल असेल अशा एकवीस अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहे. त्यासोबतच तुम्हाला तीन हिरवी वेलची ठेवायची आहे आणि तीन तमालपत्र असतात ते आपल्या मसाल्यामध्ये वापरतो, तेजपत्ता असं देखील म्हणतात, तर ते तीन तमालपत्र तुम्हाला घ्यायचे आहे. या सर्व वस्तू तुम्हाला एका पांढऱ्या रंगाच्या कपड्यामध्ये ठेवायच्या आहे किंवा कागदात ठेवायचे आहे. त्यानंतर तुम्हाला त्या कागदामध्ये व्यवस्थित बांधून घ्यायचे आहे. कपडा घेतलेला असेल तर तुम्हाला बांधून ठेवायचा असेल. यानंतर मुलांना आपल्यासमोर एका पाटावर किंवा आसनावरती बसवायचं आहे आणि यानंतर तुम्हाला ही जी पोटली असणार आहे तर ती आपल्या मुलांवरून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा विरुद्ध दिशेने फिरतो त्या प्रकारे सात वेळा तुमच्या मुलांवरून उतरून घ्यायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला एखादं मोठं भांडं घ्या किंवा तुमच्याकडे तुम्ही गावाकडे राहत असेल तर चूल असेल तर त्यामुळे तुम्हाला ही पोटली टाकून द्यायची आहे. आणि जर तुम्ही शहरात राहत असेल तर काही कापूरवड्या घ्या, एका प्लेटमध्ये किंवा ताटात घ्या कापूरवड्या, तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहे आणि त्यावरून तुम्हाला ही पोटली आहे तर ती ठेवून द्यायची आहे.
किंवा थंडी आहे, थंडीमध्ये आपण शेकोटीसुद्धा करत असतो, तर शेकोटी तुम्ही करू शकता आणि ही पोटली तुम्ही जाळून टाकली तरी सुद्धा चालेल. परंतु ही पोटली आपल्याला इकडे तिकडे कुठेही न फेकता ती जाळूनच टाकायची आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला मुलांसाठी हा उपाय तो तो करायचा आहे उद्या सफला एकादशीला. हा उपाय जर तुम्ही मुलांसाठी केला तर मुलांना बाहेरची नजर बाधा झालेली असेल, मुलांना कोणी नजरदोष लावली असेल तर आता हा उपाय जर तुम्ही केला आपल्या मुलांसाठी तर मुलांना बाहेरची नजरबाधा झालेली असेल, मुलांना कोणाची नजर दोष लावला असेल आणि यामुळे जर मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे येत असेल तर या समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात. तसेच हा उपाय केल्याने मुलांचे सर्व प्रगतीचे मार्ग जे आहेत तर ते मोकळे होतात आणि त्यांची भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होते. म्हणून तुम्ही हा एक उपाय जो आहे तर तो उद्या सफला एकादशीला नक्की करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका. जर स्त्रियांना मासिक धर्म असेल तर घरातील पुरुषांनी मुलांसाठी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. जर तुमची मुलं बाहेर गावी शिकायला असतील, मूल तुमच्याजवळ नसेल परंतु तुम्हाला हा उपाय मुलांसाठी करायचा आहे तर मुलांचा फोटो असेल तर फोटोवरून तुम्ही ही पोटली आहे तर ती उतरून घेऊ शकता आणि मुलांना व्हिडिओ कॉल करून सुद्धा तुम्ही हा उपाय मुलांसाठी केला तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर एक पत्नी आपल्या मुलांसाठी, आपल्या पतीसाठी सुद्धा हा उपाय जो आहे तर तो करू शकते. अतिशय प्रभावी आणि सात्विक असा उपाय आहे. आपल्या महाशिवपुराणात सांगितलेला उपाय आहे आणि वर्षातून एकदाच केला जाणारा हा उपाय. त्यामुळे तुम्ही नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओतर्फे. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.